शेवटपर्यंत नक्की का? चलो. ज्या महापुरुषांनी आपल्या जीवाचं रान करून, रात्रीचा दिवस करून जे महान कार्य या देशासाठी केलं, अशा महापुरुषांना मी प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचा जो व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाला सुद्धा नतमस्तक होतो, कारण माझ्यासाठी ते पितृतुल्य आहेत, मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या कार्याद्वारे आजची जी तुम्ही युवा पिढी आहे ते घडत आहे.
थोडे मस्त का दीदी, थोडे सरक ना मागे.
म्हणून मी सर्वप्रथम आजच्या या व्यासपीठाला नतमस्तक होतो. मी Dhammaraj Navale.
ए दीदी, स्टिक नको पकडू, थोडं पाय.
आज जे आपण बघत आहात वन विभाग अंतर्गत जो कार्यक्रम आपण बघतोय, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आला असेल, प्रश्न आला असेल, शंका कुशंका असणे आवश्यकही असतं. तर मला सांगा, मी तुम्हाला खरोखर जास्त वेळ घेणार नाही. मला सरांनी आधीच सांगितलंय की तुमची सकाळची शाळा होती, घरी जायची सरांना घाई आहे. Very good, okay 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 okay. तर तुम्हालाही घरी जायचं आहे, पण मी थोडक्यात मी प्रास्ताविकाकडे पहिले वळतो, नंतर जनजागृतीकडे वळतो. आजचा जो कार्यक्रम घेतलेला आहे हा वनविभाग अंतर्गत चंद्रपूरचे विद्यार्थ्यांना, विद्यार्थीच का घेतले, शाळा महाविद्यालयात का घेतोय, यांनाच का मार्गदर्शन करतोय, तर याचा मुख्य कारण हे आहे की महाविद्यालय, जिल्हा परिषद, विद्यालय जे काही ग्रामीण भागापर्यंत संलग्नित असलेले विद्यार्थी आई वडिलांपर्यंत पोहोचवण्याचा संदेश पोहोचवण्याचा मार्ग जो मोकळा करू शकतो ते म्हणजे आपण हा विद्यार्थी. आणि घर आणि शाळा यातील दुवाच तुम्ही असल्यामुळं शासनाचं ध्येय धोरण अतिशय महत्वाचं हे आहे की ग्रामीण क्षेत्रापर्यंत जर आपण जनजागृती पोहोचू शकत नसाल तर विद्यार्थ्यांपर्यंत, विद्यार्थ्यांच्या मार्फत त्यांच्या आई वडिलांपर्यंत पोहोचवण्याचा हा आपला एक उत्तम मार्ग आहे. म्हणून शासन याकडे जास्तीत जास्त लक्ष घालत आहे. आज विश्वशांती महाविद्यालयाचे मी आभारी आहो, त्यांनी आम्हाला हा मंच उपलब्ध करून दिला की या मंचकाद्वारे आम्ही आमच्या भावंडांना हा एक संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून त्या ग्रामीण क्षेत्रापर्यंत, गाव खेड्यापर्यंत हा मेसेज पोहोचू शकेल. सर्वांना माहिती आहे जंगलात काय असतं, प्राणी असतात, जंगल काय असते, झाड असते, झुडपे असते, झाडांचे बऱ्यापैकी नावही माहिती आहे. पण आम्ही काय झालोय, शांत झोपी गेलेलो आहोत. आम्हाला हेही माहिती नाही की आम्ही आमच्या परिसरामध्ये जंगल किती उरलेलं आहे, प्राणी मोठ्या प्रमाणात आहे का.
तुम्ही खरोखर अभिमान आहे तुमचा आणि तुम्ही नशिबान एवढे आहात की तुम्हाला जो परिसर लाभलेला आहे ताडोबा अभयारण्य लाभलेला आहे. सचिन तेंडुलकरच्या बाबतीत ऐकलाय का तुम्ही? तुमच्या जंगलामध्ये आलेत ना मोठे मोठे अभिनेत्री असेल, सिने कलाकार असेल, ह्या ताडोबामध्ये फिरण्यासाठी येतात. आणि तुम्ही या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहात आणि या क्षेत्रामध्ये काय करता, वावरता. वाघ सर्वांनी बघितला? मोबाईलमध्ये नाही, डोळ्याने बघितलाय का? असे हात वर करा. बरेच विद्यार्थी आहे. Okay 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 okay. मला सांगा, कुत्रा कोणी बघितलाय का? बघितला? आता मला काय माहित आहे, थांबा, मी माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळं मी प्रास्ताविकेकडूनच मी प्राचार्य सरांची परमिशन घेतो. आधी मी प्रास्ताविक कडूनच जनजागृतीकडे वळतो, म्हणजे आपला टाइम होईल. आपण कुठलंही भाषण करणार नाही, संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. वेळेअभावी आपण जेवढा कार्यक्रम लाभ करण्यात येईल आपण प्रोजेक्टरद्वारे आपण दाखवणार आहोतच. मी सरांना विनंती करतो, सर मी प्रास्ताविक सोबतच कार्यक्रम पण आटपवण्याचा प्रयत्न करतो. बघा, जनजागृती माहिती आहे का? काय असते जागृती माहिती आहे का? क्लासमध्ये कोणी जागृती आहे का? कोणी जागृती नाही का? ओके. बघा, प्रत्येक व्यक्तीला त्याबद्दल जाग करणं. एखाद्या मोहीम जेव्हा घेतो ना आपण, तर आपण काय घेतोय? वन विभाग. वन विभाग नेमकं कार्य काय करतं? दादा, खूपच गरजेचं आहे का तुला? खूपच गरजेचं आहे का? नाही ना? शांत घे. कसं आहे, वन विभाग सातत्याने तुमच्यासाठी अहोरात्रपणे काम करतं. एखाद्या तुमच्या या सावली व्याड, तुमच्या या सावलीमध्ये ट्वेंटी सिक्स टू अबव वाघ आहेत या परिसरामध्ये. बरोबर सर? मुरकरी सर, बरोबर ना? तुमच्या या परिसरामध्ये सव्वीस अबव प्लस मध्ये वाघ आहेत. याच्या पलीकडे बिबट्याची संख्या सुद्धा आहे. म्हणजे आपला जो परिसर जो आहे हा वन्य प्राण्यांच्या याच्या संलग्नित किंवा जुडलेल्या आपल्या घरापर्यंत, शेत शिवारापर्यंत येण्याचा प्रयत्न करतात. मग आम्ही काय करतोय, वन विभाग काय करतोय, तर जिथे एखादा इन्सिडेंट घडला असेल, घटना घडली असेल, तिथे ताबडतोब जाण्याचा प्रयत्नशील वन विभाग करते, कर्मचारी करतात. कारण की अनुचित प्रकार घडू नये, कुणाची जीवहानी होऊ नये. जर वाघ बिबट जर त्या परिसरामध्ये आला असेल तर आपल्या या वन विभागासोबत संपर्क करावा आणि संपर्क जर केला तर त्यावर ते वन अधिकारी असेल, कर्मचारी असतील, ते तुमच्या त्या परिसरामध्ये लगेच उपलब्ध होतील. आता दुसरं सांगायचं तात्पर्य आहे, तुम्ही शेतकऱ्याचे मुलं आहात? मला आवाज कमी होतो?
नक्की? आई वडील शेतात जातात, कामाला जातात ना? श्रीमंत घरचे मुलं आहात का? साधारण घरचे मुलं आहात का? म्हणून मला हे म्हणायचं आहे की आपली आई वडील जेव्हा शेतात जाते तेव्हा मुली असेल, शेतात काम करण्यासाठी जात असेल तर तिला आईला एकटा शेतात जाता कामा नये, हे तुम्ही सूचना करा. तुम्ही आई वडिलांना सांगायचं काय आहे की आई शेतात एकटी जाऊ नकोस. कोणी कामाला असेल ठीक आहे, परिस्थितीपोटी असतं, सर्व सुजाण सुफलाम नाही आहे, पण आपल्या शेतात शेतकरी असल्यामुळे आपल्या शेतात जायचं काम पडतेच. त्यामुळं आई वडिलांना सांगायचं हे आहे की आई तू एकटी शेतात जाऊ नको, एकटं जाणं काय असते, घातक असते. शेतात जात असाल तर काय सोबत.